लक्ष्मण चव्हाण आणि अमर शेट्टी पाच हजार रुपये इनामाची कुस्ती लागते. आप्पासाहेब कोरके यांच्या शुभ हस्ते आखाड्यावरती कुस्ती लागते.
ह्याच्या अगोदर ह्याच्या अगोदर लावायचं.
आता जे जोडलेल्या कुस्त्या ते पैलवान या लवकर, म्हणजे एक नंबरची कुस्ती आखाड्यावरती लगेच लागणार आहे.
अ पंच.
या ग्रामस्थांच्या आग्रहा खातर एवढा मोठा कुस्तीचा फड भरवलेला आहे. शांतता राखा, शांतता राखा. बाहेरून कोणी पैलवानला सांगू नका. दोन कुस्त्या चालू आहेत, दोन पंच. आता मैदानाला शिस्त आहे. धन्य आजी दिना तोची संत दर्शनाचा, हिम्मत मर्दा तो मदत हुआ. ज्याच्यामध्ये हिम्मत असते त्यालाच किंमत असते. असे हिमतीवान भारत बापू कोरके पाटील. जसे पैलवान हिमतीनं लढतात तसं जनतेनं आग्रह केला मैदान घ्यावं लागते. लगे बापूने नाही म्हणलेच नाही, लगे मैदान घेतलं. असलम शेखचा जोडीदार ऋषिकेश पैलवान आत या. उभा राहिलेल्यांनी खाली बसून घ्या. आपल्या पाठीमागे सुद्धा कोण कुस्त्या पाहतोय. या माढा मतदारसंघाचे भाग्यविधाते अभिजित आबा पाटील या मैदानासाठी उपस्थित झालेले आहे. कसं मैदान गच्चा गच्चा भरल्यासारखं वाटायला लागलेलं आहे. आबा आप आए बहार आए सो welcome. आपण आल्यामुळं अजून मैदानाला रंगत आलेले आहे, मैदानाला शोभा आलेली आहे, भरगच्च असं मैदान दिसायला लागलेलं आहे. हाय, नाव सांगा. ऋषिकेश देवकर आणि असलम शेख खुडूस. आखाड्यावरती पैलवान लढताय. मगाशी सांगितलं, शरीराशिवाय दुसरी मोठी गोष्ट कुठली नाही. ज्याचं शरीर चांगलं तो श्रीमंत आहे. बालाजी कोरके पैलवान आज चला, त्याचा जोडीदार आज चला. बालाजी कोरके पैलवान आत या.
घरामध्ये बाहेर न बोलू नका, ओ बाहेर न बोलू नका. हा, संपलेल्या कुस्तीमध्ये केशव पवार विजय झालेला आहे. आणि प्राध्यापक हरिभक्त परायण संचालक तुकाराम कोरके सर यांच्याकडून, मस्के सर यांच्याकडून दोनशे रुपये. वा. हा, भरत मस्के मास्तर यांच्याकडून पाचशे रुपये.